नमस्कार, ओनली शेतकरी या चॅनलवर मी प्रियंका तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक आपल्या पिकाविषयी एक विशेष माहिती सांगणार आहे. ते म्हणजे आपली फवारणी आपण कधी आणि कोणत्या वेळेत करावी. आज अमावस्या आहे. आपण अमावस्येला विशेषतः कापूस, सोयाबीन या पिकावर जर फवारणी केली ना, ती 100%च लागू होते. कारण या दिवशी आपण जे आपल्या पिकावर जे कीटक असतात त्यांचं अंडी देण्याचं प्रमाण वाढलेलं असतं. अमावस्येच्या दिवशी ते खूप जास्त अंडी देत असतात आणि आज जर आपण त्यावर फवारणी केली तर ते अंडी म्हणजे कमकुवत होतात ना, मग त्यामुळे आपण आज फवारणी केली ना ती उपयुक्त ठरू शकते आणि आपण आपल्या पिकाला वाढण्यास किंवा मदत होते. तुम्ही बघू शकता कापूस आहे माझ्या पाठीमागे. म्हणून अमावस्याच्या दिवशी केलेली फवारणी कधीच फेल जात नाही. त्यामुळे सर्वांनी अमावस्येच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी आपण फवारणी करू शकतो. आपण त्यावर डायरेक्टली प्रहार केला ना कीटकांवर त्या, तर आपलं नक्कीच आपल्या पिकाची वाढ पण चांगली होते आणि आपल्याला पण फायदा होतो. आपला वेळही वाचतो आणि खर्चही वाचतो. डबल डबल खर्च करण्याची गरज पडत नाही. आणि ही फवारणी जर केली ना तर कमीत कमी एक महिना तरी आपल्या पिकावर तण फवारणी म्हणजे मावा किंवा तुडतुड्यांविषयी काहीच कोणतीच फवारणी करण्याची गरज पडत नाही. त्यामुळं आपण ही फवारणी नक्की करा. व्हिडिओ आवडला तर ना लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट्स करा. बाय.